नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज आपलं तयार झाडांचं म्हणजे केशर आंब्याच्या जवळजवळ 3.5-4 वर्षाच्या रोपांचं असं लोडिंग चालू आहे. आणि बघू शकतोय फ्लावरिंग फ्रुटिंग येऊन गेलेली अशी रोपं आहेत. आणि हे लोडिंग म्हटलं तर श्री किरण माळी हे बिळंकी मिरज जिल्हा सांगली या ठिकाणचे हे माळी काम करणारे व्यक्ती आहेत. आणि पुढं त्यांच्या बऱ्याच ऑर्डर असतात, दरवर्षी आपल्याकडं बरीच रोपं ते घेत असतात. आणि आज दिनांक 1 एप्रिल 2025 रोजी आपलं हे लोडिंग चालू आहे. आणि बघू शकतो आता इथं आपले टीम मेंबर असतील, सगळे सिलेक्टेड रोपं देत आहेत आणि त्या पद्धतीनं नियोजन चालू आहे. आता त्यांची जी किरकोळ रोपं आहेत ती आपण पुढं भरलेली आहेत. मित्रांनो, तयार झाडं घेण्याचं म्हणजे उपयोग हा आहे किंवा त्याचा फायदा हा आहे की आपल्याला लगेच उत्पादन चालू होणार आहे. जसं की आता जी आपण झाडं आता ह्या झाडांना मोहर, आता ही इतर पण झाडं आपण बघतोय तर झाडांना जे मोहर आहे तो येऊन गेलेला आहे. आता येणाऱ्या सीझनला आपल्याला लगेच आंबा धरता येणार आहे. ज्या शेतकऱ्यांचं किंवा ज्या कस्टमर असतील त्यांचं फार्म हाऊस आहे किंवा किरकोळ झाडं लावायचे आहेत ते ही झाडं घेऊ शकतात. तसेच आपलं ही जी मेन झाडं आहेत ती म्हटलं तर ज्यांची जमीन जात्या धरण असेल, रस्ता, कॅनॉल, बंधारा यासाठी जी काय जमीन जात असते त्यासाठी जास्त प्रमाणात ही आपली झाडं विक्री होत असतात. आणि आपण देत असताना रोपं ही सिलेक्टेड देतोय. आता इथं बघू शकतोय की आपले टीम मेंबर जे आहेत ते रोपं सिलेक्टेड घेऊन देण्याचं काम चालू आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीनं हे चालू आहे माळी साहेबांसाठी हे लोडिंग मिरजसाठी. तर बघू शकतो आता झाडांची क्वालिटी बघू शकतो आपण की झाडं सिलेक्टेड म्हणजे काय आहे. तर या पद्धतीनं चांगली झाडं आपण दिलेली आहेत. आता ही 18-18 म्हणजे 40 किलोच्या बॅगमधले आहेत. आता जनरली 21-21च्या बॅगला झाडं अशी असतात, तर ती आपण 60 किलोच्या बॅगमध्ये जी झाडं असतात ती तशीच झाडं त्यांना 40 किलोच्या बॅगमध्ये देत आहे. आता हे आपण त्या शेतकऱ्यांना फोटो व्हिडिओ पाठवलेले आहेत आणि मग लोडिंग करत आहोत. तर मित्रांनो बघू शकतोय झाडांची जी क्वालिटी आहे ती कशी आहे आणि लोडिंग कशा प्रकारे चालू आहे. आता हे पण झाड बघू शकतो आपण. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आता गेली 2-3 दिवस आपण जे शॉर्ट व्हिडिओतून आपल्याला हे काय जे सगळं दाखवायचा प्रयत्न करतोय आणि हे शॉर्टमध्ये तसंच आपल्याला पुढं पण पाहायला मिळणार आहे. लॉंग व्हिडिओसुद्धा आपले भरपूर आहेत, ते सुद्धा तुम्ही नक्की पहा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.